टाक. हे मॅड फ्लॅप म्हणजे मला पण माहीत नव्हतं, हे गाडीचं कौल असतं वाटतं ते. इथं कमाल यूट्यूबवर बघतोय कसं काय करायचं काय नाही. बघ बरं चाहते आता थोडी गाडी वाढली असन, सुकलंय जरा. तिथं काय बघा मित्रांनो, कसं काय बसला यो. हा अरे आमच्यावर शायनिंग तुझी का गाडी तुझी का? अरे शंपे शॅम्पू <laughs> गोल्या, ए गोल्या गोल्या, गाडी तुझी का? आता चिडीला जाईन तू. तर मित्रांनो बघू शकता कसा गोल्या इथं झोपलेला आहे. आणि टॉमे इथं काय यांना भुका लागल्या असत्या, कारण खायला बी काही नाही आता. <coughs> पोट सगळं हलकं हलकं झालं आहे ना. गुड मॉर्निंग म्हणे एकदा, चल गुड मॉर्निंग. तर नमस्कार मित्रांनो, ह्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आणि ह्या ब्लॉगला चालू करत आहे मित्रांनो. आता माझं कसं माहिती आहे का, कामाच्या हिशोबाने ब्लॉग टाकत असतो. मला कामं असतात ना, आपल्याला नाही एवढा वेळ भेटत. आज मी घरी कालपासून एक दोन दिवस थोडं म्हणलं जरा ब्लॉग वगैरे शूट करावं. आणि हे असं डोळं होतं, थोडं ऊन लागतंय ना त्यामुळं. हे बघा दसऱ्याची तयारी झालेली, कपडेही घातले सुकायला तिथं. ऊनच नव्हतं, 2-4 दिवस झालं सारखं पाऊस पडतोय. फायनल मित्रांनो दुपारच्या 3 वाजत आलेले आहेत आणि भावाचा फोन आलता, म्हणला आपल्या गाडीला मॅड फ्लॅप टाक. हे मॅड फ्लॅप म्हणजे मला पण माहीत नव्हतं, हे गाडीचं कौल असतं वाटतं ते इथलं मागचं. फायनल मित्रांनो आपण गाडीच्या आतमध्ये बसलोय, कारण बाहेर व्हिडिओ ही काढायचं म्हणलं ही कॅमेरे सगळे CCTV, त्यांना वाटतं काय करतात काय नाही, त्यामुळे मी आतमध्ये ही व्हिडिओ शूट करतो. तुम्हाला सांगतो विषय म्हणजे काय. तर मित्रांनो आपण गाडी घेऊन आता ही 2 महिने कंप्लीट होतील 5 तारखेला. हेल्मेट घेतलं तर गोलीने, यांची चेष्टा म्हणजे टोमॅ करतोय बाहेर, चल हो बाहेर हड निघलं जावं घेऊन तुम्ही. भावांनो 3 वाजल्यात आणि ही जे पुढं जे 12 टायर दिसतोय 92 92 नंबरचा, हा आपल्या वॉशिंग सेंटरवर आलता. हे बालाजी वॉशिंग सेंटर म्हणून आपलं एक वॉशिंग सेंटर आहे छोटंसं, आणि त्याच्या आपण व्यवसाय करत आहे मित्रांनो. तर हा जी गाडी ना महाग रिवर्स घेताना पावसामुळे काय झालं, खचली गेलेली गाडी, म्हणजे जी मागचे टायर आहेत ना जागेवर फिरत आहेत. आणि इथं दोघा तिघांनी ट्राय केलं काढण्याचे, पण ती काही गाडी निघली नाही. तर आपण म्हणजे जे ह्याचा मेन ड्रायव्हर आहे तो काय आला नाही मालक, कारण आम्ही त्याच्या गाडीवर जे हे जे नंबर आहेत बरं का, त्या नंबरवर त्यांनी कॉन्टॅक्ट बी केलं, कॉन्टॅक्ट बी करून बघितलं, पण ते म्हणतात आमची नाही का, आमची गाडी विकली. काय करतोय रे?
अरे त्या वहीत बघत होतो मी, नंबर बिंबर आहेत का कोणाचे?
कमाल यूट्यूबवर बघतोय कसं काय करायचं काय नाही. बघ बरं चाहते आता थोडी गाडी वाढली असन, सुकलंय जरा.
हा हा भावांनो, गाडी काढली आपली आणि ही गाडी आता मागं चालली. हिला धुवून गेलं ग्रँड विटारा. तर तिला मी पुसणार आहे गाडी व्यवस्थित एकदम क्लीन करायची. आता ह्याला पाणी मारायचं आहे. आणि ही जी गाडी आहे 12 टायर, त्यांचा ड्रायव्हर आला होता मालक, तर त्यांनी काढली. त्यांना माहिती कशी काय काढायची, आपल्याला माहीत नाही कसं काय. तर मित्रांनो, आज जरा भरपूर गाड्या होत्या, त्यामुळे आपला पाय दुखतोय जरा. गाडी या ग्रँड विटारा, ती मगाशी दाखवतो तुम्हाला, निळी गाडी खाली घेत होती ती पुसायला. तर त्या गाडीचा विषय असा आहे, तिला पुसली पूर्ण पण परत दिसतंय ते पुसलेलं. तर ती गाडी जरा व्यवस्थित परत फडकं धुवून परत एकदा पुसून घेतो. पैसा कमाना सोपा नाही बाहेर बाय. फायनल मित्रांनो, मी घरी आलो आहे आणि हातपाय तोंड धुले आणि जेवण बी केलं. आणि जेवण करून आत्ता बघा थोडी रग बीग घेतली, जरा बरं वाटतंय. आज जरा जास्तच पाय नाही दुखायला लागले. तर मित्रांनो, हे ब्लॉग आहे ना मी इथं समाप्त करतोय. आणि विषय म्हणजे थोडाफार आपल्याला सपोर्ट करा भावांनो आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.